खिंडीत गेल्यावर घोषणा कोणी कोणी दिल्या? सगळ्यांनी दिल्या ना? Very good. आता सगळ्यांनी घोषणा दिल्या. आता एक गोष्ट सांगायची, छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकवी कोण?
कविभूषण.
Very good. यांच्यासाठी टाळ्या होत्या. बऱ्याच वर्षांनी उत्तर आलं. कविभूषण हे आपले शिवाजी महाराजांचे राजकवी आहे. कविभूषणांनी शिवभूषण किंवा शिवबावनी नावाचा ग्रंथ लिहिला, त्याच्यामध्ये वर्णन आलं. कविभूषणांना औरंगजेबाने अटक केली आणि अटक केल्यानंतर कविभूषणांना सांगितलं, माझ्या साम्राज्यावरती पण एखादी कविता करा. मग कविभूषणांनी औरंगजेबाच्या प्रत्येक सरदाराला एकेका फुलाची उपमा दिली. हा कमळाचं फुल, तो मोगऱ्याचं फुल, हा गुलाबाचं फुल, अशी सगळी फुलं आहेत, पण तुमचा एक एक सरदार म्हणजे एक एक प्रकारचं वेगळं फुल आहे. त्यावेळेस औरंगजेब म्हणतो, फिर कमबख्त तेरा चूहा शिवाजी कौन है बता? खान साहब, मेरा शेर शिवा तो सोनचाफा है. फिर काफिर हम कौन है बता? खान साहब, आप तो सभी फूलों पे राज करने वाले महाभृंगराज हो. तुम्ही भुंगा आहे जो सगळ्या फुलांच्यावरती राज्य करतो. औरंगजेब खुश झाला. आपल्याला हसू येते, पण औरंगजेब खुश झाला का? तुझ्या मते शिवाजी महाराज सोनचाफा म्हणजे फुल आहेत आणि मी महाभृंगराज आहे, म्हणजे तुला सुद्धा मान्य आहे की एक ना एक दिवस मी सुद्धा तुझ्या राजावरती राज्य करेन, म्हणून शिवाजी महाराज सोनचाफा आणि मी महाभृंगराज आहे, बरोबर. बक्षिसी दिली, घरी पाठवून दिलं त्याला. आता याच्यात युक्तिवाद मात्र फार मोठा होता. हा बाळ कोल्हटकरांच्या कवितेतून पुन्हा समोर येतो. औरंग तो भृंग बसे सर्वत्र, परी बसेना जिजा पुत्र चाफ्यावरी. म्हणजे सोनचाफ्याच्या फुलाला कसल्याही प्रकारचा मध नाही, त्यामुळे कधीही कुठलाही भुंगा ढुंकून सुद्धा सोनचाफ्याच्या फुलावर जात नाही. स्वतः सेफ, शिवाजी महाराज सेफ, औरंगजेब खुश, त्याचेच नजराने घेऊन घरी. म्हणून ते राजकवी होते. आणि हे राजकवी कुठले? युपी ब्रिजवासी होते. आपण आता सध्या युपीवरनं आलेला भैया आणि ते आपण या लोकांना चिडवत असतो, पण युपीचा भैया किंवा युपीवरून आलेले हे राजकवी 4 वर्ष राज्याचे राज्यकवी म्हणून राहिलेले आहेत आणि त्यांनी इथं आपल्या इथं राज्य गाजवलंय. ठीक आहे, चला.